आज तर सगळीकडे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये टेम्परेचर कमी झालंय. कारण काय आहे, सगळीकडे क्लिअर, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे क्लिअर वातावरण आहे. म्हणजे आकाश मुख्यतः निरभ्र आहे सगळीकडे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे हे टेम्परेचर किमान तापमानामध्ये घट होतीये. तुम्ही बघू शकता इथे सॅटेलाइट पिक्चरमध्ये. येत्या उद्यापर्यंत हे तापमान असंच राहील. उद्या मिनिमम टेम्परेचरमध्ये थोडंफार फरक पडेल, थोडंफार वाढण्याची शक्यता आहे. पण त्यानंतर पुढील 3-4 दिवसामध्ये टेम्परेचर हळूहळू वाढण्याची शक्यता आहे कमाल किंवा किमान तापमानामध्ये. कारण उद्यानंतर म्हणजे आता बघा आज 18 तारीख आहे, 20 तारखेपासून पूर्वेकडनं येणारे वारे, उत्तरेकडनं येणारे वारे कट होऊन पूर्वेकडनं येणारे वारे म्हणजे ईस्टर्ली वारे आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. त्याच्यामुळे बंगालच्या उपसागरामधनं जे बाष्पयुक्त वारे आहे म्हणजे ते वारे आपल्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचून कमाल आणि किमान तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये आता मागील तर 3-4 दिवसापासून ही थंडीची लाट कायमच राहिलेली आहे. साधारण टेम्परेचर किमान तापमान आहे 10 डिग्री सेंटीग्रेड असणार आहेच आणि आज ते कमी झाले. पण उद्यानंतर ते पुण्यामध्ये सुद्धा किमान तापमानामध्ये वाढ होणार आहे. आज पाषाणमध्ये सगळ्यात कमी, पुणे आणि परिसरामध्ये पाषाणमध्ये सगळ्यात कमी किमान तापमान होतं 9.0 डिग्री सेंटीग्रेड. आणि त्याच्यानंतर उद्यापासून पुण्यात सुद्धा हळूहळू कमाल आणि किमान तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मी आत्ताच सांगितलं की जे पूर्वेकडनं येणारे वारे आहे हे बाष्पयुक्त वारे आपल्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचून किमान तापमानामध्ये वाढ होईल.